Cazzo! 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 गोष्टवादी काँग्रेस ऑक्टर बाबासाहेब अंबड विजय असो डॉक्टर बाबासाहेब आमदार विजय असो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच विजय असो एकच दादा डॉक्टर बाबा विजय तो राय तो अलीबाग चौदा जानेवारी पूर्वाश्रमीच्या मरा मराठवाडा विद्यार्थ्यांचा नाम विस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा झाला त्याचा वर्धा पण आहे मी तमाम जनतेला या नामविस्तार देण्यानिमित्त शुभेच्छा देतो ज्या औरंगाबादच्या शैक्षणिक उदयाची सुरुवात इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विनीन परिसरातून केली त्याच परिसराचं नामांकरण नामविस्तार विद्यापीठाच्या नावाने होतो एवढ्या थोर उंचीच्या महापुरुषाला मी परत एकदा अभिवादन करतो आणि शहीद स्मारकाच काम सुरू झालेलं आहे शहीद स्मारकाचं जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा आपल्याला बोलवा